शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खात्यात वर्ग करण्यासाठी पिक विमा जाहीर. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंब्या बहार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी रक्कम दोनशे पंधरा कोटी शहाण्णव लाख तीस हजार चारशे चौदा इतका निधी योजनेच्या E S C R O W खात्यात वर्ग करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आता प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर आपण शासन निर्णय पाहूया व किती पीक विमा कंपन्याला हे पैसे वितरित करण्यात आहेत, त्यात तुमची कंपनी आहे का नाही आम्हाला सांगा. शेतकऱ्यांच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी याकरता राज्यात प्राधान्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनाचे घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस व सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या दोन वर्षामध्ये आंब्या बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, अ व ब प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या नऊ फळ पिकांसाठी तीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, Future General Insurance India company या ठिकाणी Universal Sompo General Insurance Company या विमा कंपन्यामार्फत येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. तर शासन निर्णय असा आहे की केंद्र शासनाने दिनांक एक चार दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंमलबजावणीच्या अनुषंगाने दिलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचना आणि तदनुषंगाने अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंब्या बहार सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी दोनशे पंधरा कोटी शहाण्णव लाख तीस हजार चारशे चौदा इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्याच्या अनुषंगाने योजनेच्या E S C R O W bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आंब्या बहार सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता विमा कंपनीचे नाव आहे भारतीय कृषी विमा company Bajaj Allianz फ्युचर जनरल, त्याच्यानंतर युनिव्हर्सल सोम्पो अशा या चार प्रकारच्या कंपन्या आहेत. कृषी आयुक्तालयाच्या पत्रान्वये दिलेल्या आकडेवारीनुसार आंब्या बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील एकूण देय राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम आपण खालीलप्रमाणे पाहू शकता. त्याच्यानंतर दोन नंबर रकान्यामध्ये आहे आंब्या बहार सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता आयुक्त कार्यालयाने शिफारस केलेली देय अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम गतवर्षीच्या एकूण देय रकमेच्या पन्नास टक्के या ठिकाणी आपण पाहू शकता. आंब्या बहार सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करता वितरित करण्यात येणारी अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम या ठिकाणी आपण पाहू शकता. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.